नगरपंचायतीच्या निवडणुकांचा अर्ज भरता आहात आपल्या आपण के जाहीर केलेलं आहे मी संबोधवलेलं आहे काय एकंदरीत माहिती आहे कशा पद्धतीची लढत नगर अनगर नगरपंचायतीमध्ये होणार आहे काय सांगितलं सोलापूर जिल्ह्यातलं आनगर नगरपंचायत ही ग्रामपंचायत असताना मागच्या साठ वर्षापासून बिनविरोध होण्याची परंपरा आहे आणि त्या आता अनगर ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाल्यानंतरची पहिली निवडणूक आहे आणि अनगरकर पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश करताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शब्द दिलाय की आमच्या अनगरची बिनवची परंपरा साठ वर्षाची तशीच कायम राहील कशा पद्धतीनं त्यांची ग्रामपंचायत बिनविरोध करत होते आणि आता नगरपंचायत कशा पद्धतीनं बिनविरोध करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे याचं एक ज्वलंत उदाहरण आहे उज्ज्वला थेटे या अनगरच्या रहिवासी आहेत मतदार आहेत आणि त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या करता उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ्याच्या चिन्हावर भरण्याच्या करता तयार केलेला आहे आणि आज त्या अर्ज भरायला येणार आहेत असं समजल्यानंतर आनगरच्या प्रत्येक रस्त्यावर सगळीकडे ट्रॅक्टर लावलेले आहेत उसाचे ट्रॅक्टर लावून रस्ता अडवलेला आहे आनगरकडं जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर त्यांनी त्या ठिकाणी गुंड उभा केलेला आहे हात्यामध्ये हात्यार देऊन काठ्या लाठ्या देऊन या महिलेवर हल्ला करण्याच्या करता म्हणून यंत्रणा कामाला लावली आहे आज मोहोळमध्ये माझ्या जिल्हाध्यक्ष आहे पक्षाचा माझ्या कार्यालयाच्या बाहेर इथं अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू असताना माणसं त्या ठिकाणी पाठलाग करायला पाठवलेले आहेत जिथं अॅफिडेव्हिट करायला जात आहेत त्या अफिडेव्हिट तिथं करता येऊ नये अशा पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था केली जाते म्हणजे अशा पद्धतीनं उमेदवारी अर्ज भरायला जाणाऱ्या उमेदवाराला अर्जच भरू द्यायचा नाही अशा मग ती निवडणूक बिनविरोध अशा पद्धतीनं साठ वर्ष यांनी केवळ वर ज्यांना उमेदवारी अर्ज भरायचा आहे त्यांना अर्जच भरू द्यायचा नाही अशा पद्धतीनं अशी मोडस ऑपरेंटी वापरून त्यांनी बिनिरोध केलेली आहे उज्ज्वला थिटे आमच्या आता त्या उमेदवार आमच्या ज्या आहेत त्या सोबत आहेत त्यांना सकाळपासून आणि कालपासून ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव येतोय जिल्हाध्यक्ष म्हणून या, हो या महिलेच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये जिल्ह्याचे पोलिस अधीक्षक यांना स्वतः व्यक्तीशी फोन करून यांना आंदेरला जात असताना त्यांच्या जीविताला धोका असल्या कारणानं सुरक्षा पोलिसांची द्यावी अशी विनंती केली ॲडिशनल एस पीनं त्या ठिकाणी विनंती केली संबंधित उमेदवाराने स्वतः आठ दिवसापूर्वीच मी अर्ज भरणार आहे आणि मला जात असताना माझ्या जीवाला धोका आहे त्या कारणामुळे त्या ठिकाणी जात असताना मला पोलीस संरक्षण दिलं जावं असा विनंती अर्ज लिखित स्वरूपात दिला आहे त्याच्यानंतर मी स्वतः मोहळचे पोलीस निरीक्षक यांना देखील त्या ठिकाणी बोललेलं आहे आणि असं असतानाही पोलीस अजिबात कोऑपरेट करायला तयार नाहीत तिथले निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडं जे मोहळचे तहसीलदार आहेत राजेंद्र सचिन मुळीक सचिन मुळीक हे आनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत कालपासून मी त्यांना स्वतः फोन करतोय मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे आता हे सगळं मी आजीदारांच्या तर कानावर घालणारच आहे परंतु या मीडियाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं मुस्कडदाबी या ठिकाणी होते त्या तहसीलदारावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर किती दबाव आहे यांना शौचालय असल्याचा दाखला पाहिजे मुख्याधिकाऱ्याकडनं शौचालय असल्याचं त्यांचा स्वतःचा गावात बंगला आहे शौचालय घरातच आहे फक्त त्याचा दाखलाच ओढायला लागतो हा दाखला त्यांना काढण्याच्या करता मुख्याधिकाऱ्यांना स्वतः आमदारांनी फोन केला आम्ही स्वतः फोन केला त्या संबंधित महिलेने फोन केला मुख्याधिकाऱ्यांनी होय म्हणून सांगून सुद्धा त्या ठिकाणी शौचालयाचा दाखला अद्याप दिलेला नाही या कारणाच्या करता जिल्हाधिकारी सोलापूर यांना त्या ठिकाणी कळवलं जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की त्यांना जे आवश्यक आहे ते कागदपत्र उपलब्ध करून द्या मतदार यादीमध्ये नाव असल्याच्या संदर्भानं त्याचं अॅटेस्टेशन करावं लागतं मतदार यादी ऑनलाईन निघते त्या उज्ज्वला थिटे यांचं नाव मतदार यादीत आहे आणि त्याच्याकरता त्याला सर्टिफाईड करण्याच्या करता त्याच्यावर सही शिक्का जो आहे तो संबंधित मुख्याधिकाऱ्याचा त्या ठिकाणी असायला लागतो किंवा तहसीलदाराचा असायला लागतो तो सही शिक्का देण्याच्या करता सुद्धा या लोकांनी एक प्रकारे नकार दिलेला आहे मग मला सांगा प्रशासन जे आहे माझं निवडणूक राज्य निवडणूक आयोगाला आणि मान्य राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना यांना विनंती आहे आणि आवाहन आहे की अशा पद्धतीनं आज राजन पाटील भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत त्यांना तुम्हाला दिलेल्या शब्दाच्या खातर ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध करायची आहे परंतु लोकमतानं आणि लोकसहमतीनं बिनविरोध झाली तर आम्हालाही त्याचा आनंद वाटेल परंतु अशा पद्धतीनं मान्य मुख्यमंत्री महोदय मुस्कड दाबी करून आणि एका महिलेला त्या ठिकाणी साधा दाखला मिळू द्यायचा नाही आणि त्याचबरोबर तिच्या मतदार असल्याच्या संदर्भानं तहसीलदारांनी सही करायची नाही आणि कलेक्टरचं सुद्धा यंत्रणा ऐकत नाही एस पीचं यंत्रणा ऐकत नाही पोलीस संरक्षण दिलं जात नाही म्हणजे या राज्यात चाललंय काय हा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो ती महिला आज इथं आहे तिला एकतर त्या महिलेवर एवढा अन्याय केलेला आहे तिचं घरदार जाळून टाक घरावर दरोडा टाकला शेत जाळून टाकलं तिच्या मुलावर अट्रॉसिटी दाखल केली घर सोडायची वेळ आली आज मुलगा त्या ठिकाणी पुन्हा ड्रायव्हर म्हणून काम करतो त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काम करावं लागतं आणि त्या महिलेनं त्या गावामध्ये अर्ज भरायची तयारी दाखवल्यानंतर तिचा अर्जच भरला जाऊ नये याच्याकरता म्हणून सगळी यंत्रणा प्रशासनासहित काम करते हे अत्यंत लाजीरवाना आहे सारख्या निवडणुकीमध्ये असं घडत असेल तर याची दखल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि राज्य निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी जे कोणी असतील त्यांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे कारण हे निवडणूक निर्णय अधिकारी ही निवडणूक एका व्यक्तीची निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून स्वतः निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचा कार्यकर्ता असल्यासारखं जर काम करत असतील तर याच्यावर त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि उद्या जर या महिलेच्या संदर्भानं कुठला अनुचित प्रकार घडला तर याला जिल्ह्याचं पोलीस प्रशासन आणि त्याचबरोबर संपूर्ण यंत्रणा त्याला जबाबदार असेल राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांना माझ्या पक्षाचा ई बी फॉर्म आत्ताच दिलेला आहे आमच्या पक्षाच्या त्या नगराध्यक्ष पदाच्या अनगरचे उमेदवार आहेत लोकशाही मार्गाने त्यांना अर्ज भरू दिला गेला पाहिजे जर त्यांचा अर्ज भरला गेला नाही तर याच्या संदर्भानं याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना कदाचित द्यावं लागू शकतं आणि राज्य निवडणूक आयोगाला देखील त्या ठिकाणी नी। निपक्षपाती निवडणुकीचं जे घोष वाक्य सांगितलं जातं त्याच्यावरच त्या निमित्तानं क्वेश्चन मार्क तयार होऊ शकतात दादा खरं तर आपण सत्तेत आहात मुख्यमंत्री पदावर असं असताना सत्तेतल्याच जर का नेत्यांकडून किंवा सत्तेतल्याच पक्षाकडून अशा पद्धतीचं भूमिका समोर येत असेल तर मग एकंदरीत राज्यात नक्की काय सुरू आहे आणि कशा पद्धतीने पार पडणार आहे राज्यामध्ये आम्ही सत्तेमध्ये आहोत आता इथली निवडणूक आमच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टी असं निवडणूक आहे मग भारतीय जनता पार्टीनं लोकशाही मार्गाने ती निवडणूक लढवायला कुणाचाही विरोध असण्याचं कारण नाही प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे त्यांनाही आहे आम्हालाही आहे परंतु ती निपक्षपाती पद्धतीने आणि मोकळ्या वातावरणामध्ये ती निवडणूक झाली पाहिजे तशी आनगर नगरपंचायतीच्या संदर्भाने होताना दिसत नाही खो दहशत मागून गुंडागर्दी करून रस्त्यावर गुंड उभा करून उमेदवारी अर्ज भरायलाच माणसं येणार नाहीत ऑनलाईन अर्ज भरला तरी सुद्धा त्या ठिकाणी एबी फॉर्म जो आहे तो प्रत्यक्ष कार्यालयामध्ये जाऊन द्यावा लागतो तिथं रजिस्टर सही करावं लागते नाहीतर अजून पसरवतील असं की ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तिथं जायची काही गरज आहे ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी कार्यालयामध्ये जाऊन उमेदवारांनी स्वतः त्या ठिकाणी एबी फॉर्म सबमिट करायचा असतो त्याकरता तिथं जावंच लागतं म्हणजे त्या कार्यालयातच नाही आलं उमेदवार तर यांची निवडणूक बिनविरोध विरोध होणार अशा पद्धतीने जर निवडणूक बिनविरोध होणार असेल तर राजन पाटील यांनी मोकळ्या विरी काय म्हणायचं त्याला था त्याच्यात हे करायची वेळ आहे मी ज्या पुढचं काही बोलणार नाही परंतु त्यांच्यासाठी ताट ताटमाने आमची ग्रामपंचायत बिनविरोध आम्ही करून दाखवली हे त्यांना म्हणायचा अधिकार नाही एका विधवा महिलेला अर्ज भरायला येताना तुम्हाला पाच पाचशे गुंडांची फौज उभा करावी लागते याच्यामध्येच तुम्ही किती शूरवीर आहात हे त्यातून दिसतंय